नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. खऱ्या अर्थानं लोकसभेचा बिगुल वाजलेला आहे आणि कालच निवडणूक आयोगाने एक पत्रकार परिषद घेऊन आणि निवडणूक कार्यक्रम संपूर्ण भारतामध्ये जारी केलेला आहे आणि त्यानुसार अ, संपूर्ण भारतामध्ये पाच टप्प्यात हे अ, निवडणूक प्रक्रिया लोकसभेची पार पडणार आहे. त्याच अनुषंगाने आपण महाराष्ट्राचा विचार केला तर या ठिकाणी देखील वीस मेपर्यंत अ, मतदान होणार आहे आणि दोन जूनला अ, त्याचा निकाल अ, अ, चार जूनला सॉरी दोन जूनपर्यंत अ, मतदान होणार आहे आणि चार जूनला त्याचा निकाल लागणार आहे. त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये दिंडोरी लोकसभा मतदारसंघ हा महत्त्वाचा मानला जातो आणि त्या दिंडोरी मत अ, मतदारसंघाच्या अ, जनतेचा अ, खास करून कळवण तालुक्यामध्ये अ, आतापर्यंत काय भावना आहेत, पुन्हा एकदा अ, पक्ष नेतृत्वाने अ, भारती पवार यांच्या खांद्यावर अ, अ, हे करून आणि अ, त्यांना उमेदवारी सोपवलेली आहे. त्याच अनुषंगाने या ठिकाणी कळवण तालुक्यामध्ये आतापर्यंत काय विकास झाला, जनतेचा अ, अ, त्यांना उमेदवारी भेटल्यानंतर कळवण तालुक्यातील जनतेच्या मनामध्ये काय भावना आहे त्याचाच एक आढावा म्हणून प्रबंधभूमी कळवण तालुक्यामध्ये दाखल झालेला आहे. आणि कळवण तालुक्यातील गणोरे या गावामध्ये आपण आहोत. या ठिकाणी आपण जर बघितलं तर सगळी मंडळी अ, शेतीकामं आवरून आणि आता अ, दुपारचा विसावासाठी त्या गावाच्या पारेवर जमलेले आहेत. आपण त्यांना विचारूया, काय सांगाल, निवडणूक प्रक्रिया जाहीर झालेली आहे लोकसभेची, अ, या ठिकाणी पुन्हा एकदा अ, भाजपने भारतीताई पवार यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे, अ, काय भावना आहे, काय सांगाल?
आम्हाला काय नाही, फक्त आम्हाला काँग्रेस सरकार पाहिजे. ते बीजेपी वाले या गावामध्ये चालणार नाही आणि आम्ही येऊ पण देणार नाही त्यांना.
नाही, पण का एवढा रोष का त्यांच्यावर?
काय आम्हाला भावच भेटत नाही ना, सोयाबीला भाव नाही, कांद्याला भाव नाही. पंधराशे रुपये आता क्विंटल आहे, आम्हाला परवडते का? उन्हातानामध्ये आम्ही पाणी भरतोय, हा आम्हाला भाव भेटत नाही काय गोष्टीला, आम्हाला परवडत नाही. सोयाबीला आता चार हजार रुपये क्विंटल घेत आहे, हा मिरचीला भाव आता खत काय भाव मिळतो दोन हजार रुपये गोण, बरोबर.
बरोबर
मग आम्हाला परवडेल का? नाही परवडू शकत. मग भाजीपाल्याने आम्हाला काय केलंय, आम्हाला आतापर्यंत काहीच नाही भेटलं आम्हाला. आता नोकरी नाही, आमचं शिक्षण बी ए कंप्लीट झालेलं आहे, तरी आम्ही काय आता शेती करतोय ना.
पण अ, मोदी सरकार म्हणतो सगळ्या ऑनलाईन सेवा चालू केलेल्या आहेत, ऑनलाईनच्या माध्यमातून ग्रामीण भागाचा विकास होतोय, मग तो तुमच्यापर्यंत पोहोचला नाही का?
काही नाही, आम्हाला साधा घरं पण नाही देऊ शकत तो, फक्त त्याचा आहे फायदा, बीजेपीवाल्यांचा फायदा आहे, इथं काही नाही शेतकऱ्याचा फायदा.
मग ही अ, तुम्ही म्हणताय घरं भेटत नाही, मग ही अ, पंचायत समितीला असेल, जिल्हा परिषदला असेल, ही जी आकडेवारी आहे ती मग ती जाते कुठं?
ते भाजपवाल्यांचं फक्त नाटक आहेत, ते फक्त तात्पर्य दाखवताय लोकांना का असं असं आम्ही करतोय, पण काहीच नाही फायदा आहे तिथं शेतकऱ्याला, काही फायदा बी नाही. कुठं बुवा हे चालू आहे, गावामध्ये येत आहे फक्त फिरून जाते,
अ, विद्यमान ज्या खासदार आहेत, अ, मंत्री महोदय आहेत, त्या आपल्या गावामध्ये कधी आल्या का, आढळलं आपल्याला?
आजपर्यंत आले बी नाही ना, कोणी पाहिलं पण नाही इथं.
मग आता जर समजा त्या अ, प्रचाराला येतील तर मग काय वाट काय तुम्ही म्हणाल?
आम्ही येऊ देणार नाही, ते कोणी असो तो, फक्त इथं काँग्रेस सरकार आणणार बस. बीजेपी वाले गेले तिकडं. ओके,
अ, त्या म्हणजे अ, महा अ, जी आघाडी महाआघाडी आहे त्या उमेदवाराला तुमचा पाठिंबा असेल?
बस तेवढंच आहे, आम्हाला दुसरं कोणाला नाही आघाडी, आमची फक्त विकास आघाडी आहे ना, बस तेवढंच आम्ही आघाडी काँग्रेस सरकारला मत देणार, बीजेपी वाल्याला नाही भेटणार आणि बीजेपी वाल्याला इथे येऊ पण देणार नाही आम्ही गावात.
नक्कीच अ, स- रोष अ, नागरिकांचा व्यक्त होतो आहे. आपण अजून काही नागरिकांशी बोलणार आहोत. काय अ, काय भावना आहे? ब- भारतीताई पवार ह्या कळवण तालुक्याच्या कन्या आहेत, त्यांचं सासर पण तिथंच आहे आणि माहेर पण तिथंच आहे, तर अ, त्या ठिकाणाहून एक कन्या आपली पुढे गेली पाहिजे असं नाही वाटत का तुम्हाला?
नाही, बी जे पी सरकारचा एक अ, सार्वजनिक विषय मानला तर अ, आदिवासीसाठी किंवा स आपल्या जे गोरगरिबांसाठी ते सरकार अजिबात नाही. हे वाण्या बामणाचं सरकार आहे, मी आज असं म्हणतो. कारण की शेतकरी किंवा जे तळागाळातले शेतकरी आहे त्यांना आज रोजी काहीच मिळत नाही ना त्या बी जे पी सरकारपासून. आणि अ, आदिवासी किंवा कोणत्याच लोकांना त्यांचा फायदा नाही बी जे पी सरकारचा. आणि तिथून नाही तर कोणत्याच गोष्टी या बी जे पी सरकारने सर्व घालमोल घालमोल म्हणजे म म म- अ, याच्यामध्ये आपल्या ब- महाराष्ट्र सरकारमध्ये काहीच खरं दिसत नाही. इकडचं तिकडं तिकडचं इकडं.
आता एक आरक्षणाचा मुद्दा अ, मागच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात पेटला होता, त्यामध्ये धनगर अ, हे आदिवासींच्या याच्यात आमचा समावेश करावा हा पण मुद्दा अ, त्या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित होत होता. त्या अनुषंगाने ज्या मंत्री महोदय आहेत अ, त्यांचा सहभाग आपल्याला कसा लाभला त्या ठिकाणी, म्हणजे तुम्हाला काय वाटतं त्या संदर्भात त्यांनी काय पुढाकार घेणं गरजेचं होतं?
तसं पाहायला गेलं तर आदिवासी अजून पुढे आलाच नाही. जे थोडेफार आले तेच आता असं थोडंसं, नाही तर आ- जेवढे बी आज सर्वे झाले असेल हे ते लोकांपर्यंत पोहोचले असेल, काहीच नाही, आदिवासीपर्यंत काहीच पोहोचलेलं नाही. उलट जे बी आहे ते अजून आरक्षण मिळालेलं नाही लोकांना. घरं म्हण किंवा शिक्षणामध्ये म्हण, दुसरेच समाज त्याचा लाभ घेत या आणि बोगस बरेच आपल्या आदिवासी समाजामध्ये घुसलेले. त्याच्यामुळं बी जे पी सरकारचा यावेळी जाहीर निषेध आहे आपला, त्यांना आपण मतदान करू.
म्हणजे बीजे बीजेपी सरकार या गोष्टीकडे जाणून बुजून चालढकल करतं असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
हा हा चाल ढकल करतोय आणि उलट आदिवासी लोकांमध्ये काहीच त्याचा फायदा नाही बी जे पी सरकारचा. उलट इतर समाज आहे तर उलट स- काँग्रेस,
मग कोणतं सरकार तुमच्या बाजूने राहील असं वाटतंय तुम्हाला?
आम्हाला काँग्रेस सरकार किंवा आघाडी सरकार जे आज रोजी आहे ते ते सरकार आपल्याला पाहिजे, कारण की बी जे पी सरकारचा काहीच अ, फायदा नाही.
परंतु अ, आपण जो उल्लेख केला तर आता बीजेपी सरकार येऊन दहा अ, दहा वर्ष झालेले आहेत, हा चौदा वर्ष झालेले आहेत, परंतु आले पहिल्या काळामध्ये काँग्रेसच होतं, मग तेव्हा विकास का झाला नाही?
तेव्हा विकास झालेले आहे, उलट विकास भरपूर झालेले आहे. पण दिस- हे बी जे पी सरकारने काय ऑनलाईन सर्व कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम हे ते सर्वच ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट आहे ना. गव्हर्नमेंट नोकऱ्या कुठे राहिल्या सर? गव्हर्नमेंट नोकऱ्याच नाही, फक्त सांगायला नोकऱ्या नोकऱ्या आहे. आज सर्व कॉन्ट्रॅक्ट बेसवर शि- शिक्षक मान कोणत्याही नोकऱ्या गव्हर्नमेंट म्हणजे याच्या खाजगीकरण आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही.
खाजगीकरण करण्यात आलं.
आणि भविष्यकाळामध्ये भ- भरपूर मोठा धोका आहे, भरपूर मोठा धोका आहे. त्याच्यामुळे उलट मा- महाविकास आघाडी जी असेल त्याला सर्वांनी मत केलं, मतदान करणार आहे आम्ही थोडक्यात.
निश्चितच अ, महाविकास आघाडीबरोबर आम्ही जाणार अशी अ, या तरुणांमध्ये भावना आहे. आता त्या ठिकाणचे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, अ, आदिवासी बचाव संघटनेचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल अ, चौरे साहेब, या ठिकाणी रोष व्यक्त होतो आहे, जरी समजा अ, कळवण तालुक्यातल्या कन्या असतील भारतीताई पवार, परंतु या ठिकाणी जी सुधारणा आहे ती म, बहुधा झालेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्याला काय वाटतं, अ, काय केलं गेलं पाहिजे?
अ, धन्यवाद. एकंदरीत मला तर असं वाटतं की खरंच अ, आमच्या भारतीताई होत्या, खूप अपेक्षा होत्या, समाजाचं एक नाव व अ, मंत्री म्हणून लागलं आणि भागातल्या होत्या, माहेर होतं, सासर होतं, आजही आमच्या गावात पोचल्या नाही. हे मला तर त्यांच्या गावातून आज कळते. मी तर नाशिकला राहतो, पण मला आज खरंच कळतं की आजही आपल्या गावाला येऊ शकल्या नाही. म्हणजे ज्या पाच वर्षामध्ये आपल्या आहेत, आपल्या घरातल्या ते येऊ शकत नाही. हा रोज जो आहे हा बेरोजगारीचा आहे, त्यांचा शेतकऱ्याचा भावडी नाही, हा एक मोठा हे आहे.
बरोबर.
तर आत्ता जी काही कांदाबंदी झाली, लोकांमध्ये येऊन सांगायला पाहिजे ताईंनी की मी इतके प्रयत्न केले, तितके प्रयत्न केले. मग मला वाटतं, मला तुम्ही एक शब्द विचारला की धनगर आरक्षण, भारतीताईचं काय योगदान आहे धनगर आरक्षण, ते पण सांगितलं पाहिजे आदिवासी म्हणून. रुपया दिला, मदत केली एखाद्या संघटनेला, असं अपेक्षा अं, मोकळं सांगतो. त्यांनी काही एखादी केस दाखल केली, पेसाला स्थगित जर झाली, ह्यामुळे आता हे जे मुलं दिसत आहेत पाठीमागं, हे सगळे क्वालिफाईड पोरं आहेत. परसा भरतीला स्थगित दिली, मग घरी आहेत. आता मजूर म्हणून कामाला जात आहे ते. आज आज तुम्हाला योगाने असं सापडलं की ते आज गावात एक साखरपुड्याचा काय लग्नाचा कार्यक्रम आहे म्हणून हे लोक हे मजूर म्हणून कामाला जाते, हे क्वालिफाईड पोरं. पेसाला जर स्थगित दिली, यांनी काय प्रयत्न केले? बोगसांच्या बाबतीत यांनी काय मदत केली? धनगर आयुष्य नाही म्हणत मी, बाकीला काय मदत केली? तर ह्या असा जो रोष आहे खेडेगावामध्ये, तुम्हाला सगळ्या ठिकाणी ऐकायला मिळेल, सगळ्या पूर्ण भागात. तुम्ही दळवटमध्ये जा, तुम्हाला तिथं ते नाही ऐकायला मिळालं मग सांगा.
त्यांच्या सासरगाव,
त्यांच्या नाही घरात, त्यांच्या घरात सांगतो मी. दळवटला जाऊन विचारलं पाहिजे, पोरांना विचारा म्हणा काय मनातलं काय खतखत आहे ते, ज्यांच्याकडून आम्ही अपेक्षा केला आणि काय बीजेपीची वाजवलं, जे आरक्षण खत्म करायला त्याला आम्ही मदत करणार आहे, आमचंच पूर्ण संपायचं त्याला आम्ही मदत करणार आहे का? तर त्यांचा रोष बरोबर आहे. तुम्ही कुठेही जा या भागामध्ये, आमचं आरक्षण खत्म करायला आम्ही कसं त्यांच्या मदत करू? म्हणून नो बीजेपी.
अ, अजून एक महत्त्वाचा मुद्दा, कांद्याचा प्रश्न हा मोठ्या प्रमाणात कळवण तालुक्यामध्ये उपस्थित राहिला होता आणि अ, भारतीताई पवार या केंद्रीय मंत्री अ, मंत्रिमंडळात होत्या, त्या अनुषंगाने तिथं खूप मोठा प्रयत्न करणं गरजेचं होतं. परंतु त्यांनी ते बोलले का आम्ही अ, नाफेडला अ, त्या ठिकाणी उतरवलेलं आहे, सर्व पद्धतीने आम्ही मदत केलेली आहे, मग तो कांदा प्रश्न का मार्गी लागला नाही, त्या संदर्भात आपल्याला काय वाटतं?
नाफेड कुठे खेड्या खेड्यागावात आलं? नाफेड खेड्या शेतकऱ्याकडे आलं का? नाफेडचं नाव केलं, नाफेडच्या मागे लपताय ते लोक.
नाफेडच्या मागे लागताय ती. नाफेडचे कुठे व्यापारी आले काय शेतकऱ्यांकडे सांगावं त्यांनी की आम्ही या शेतकऱ्यांकडे नाफेडने आम्ही कांदा खरेदी केला, सांगावं या भागामध्ये कुठे सांगावं ते मार्केटला बसून खरेदी केलं म्हणजे आम्ही माल न्यायचा, व्यापाऱ्यांनी लुटलं तेच नाफेडवाल्यांनी लुटलं, मिली बघत आहे ही सगळं सगळं. नाफेडच्या नावाने लपायचं काही कारण नाही शासनाने. नाफेडला पुढं करायचं आणि त्यांच्या मनात होतं तेच केलं. शेतकऱ्यांना काय मिळालं भाऊ? म्हणून शेतकऱ्यांचा रोष आहे. सोयाबीन मगाशी कोणतरी सांगत होतं चार हजार रुपये सोयाबीन, म्हणजे तुम्ही जो दहा वर्षा चौदा वर्षापूर्वी काँग्रेसच्या काळामध्ये चव्वेचाळीस रुपये बी सोयाबीनला भाव होता आणि चौदा वर्षानंतर बीजेपीच्या काळामध्ये सरकारमध्ये तुम्ही चार हजार भाव देता, म्हणजे सहा हजारचं तुम्ही परत चार हजार आणलं काय? हा मोठा रोष आहे. त्यामुळे शेतकरी म्हणा, बेरोजगार म्हणा, आरक्षण म्हणा, या सगळ्यांना धरून नाराजी, स्पष्ट नाराजी.
आता महाविकास आघाडीला तुम्ही त्याच्या पाठीमागे खंबीर राहणार असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे, परंतु त्यांचा अजून अजून पण विचार विनिमय झालेला नाही, उमेदवार ठरलेला नाही. अशामध्ये त्यांच्यामध्ये भरपूर घटक पक्ष आहेत, म्हणून त्यांचं कधी ठरेल, काय ठरेल, कशा पद्धतीने ठरेल, या संदर्भात आपल्याला काय वाटतं?
लोकांचं असं मत आहे, तो दगड का उभे करेना, तो दगड का उभे करेना, कोणाचंही राहू, ही मानसिकता होऊन गेलेली आहे. आरक्षण खत्म होणार असेल, नोकऱ्या मिळणार मिळत नसतील, खाजगीकरण होत असेल, म्हणजे सगळ्या बाजूने जर तुम्ही मारत असाल तर लोक दगडाला पण मतदान करायला तयार आहेत. पूर्वी केलंच ना,
दगडाला करू पण बीजेपीला नाही, असं
असं असं लोकांचं म्हणणं आहे ना. पूर्वी असं काँग्रेसच्या विरोधात पण लोक बोलायचे, काँग्रेसचा काही उमेदवार आज त्यावेळेस तसं म्हणायचं, तो दगड काय असेल काँग्रेस, आम्ही त्याला मतदान करू. मग पुन्हा लोक तिथे आले. मला हे विशेष वाटतं, त्यावेळेस तो दगड काय असे ना, पण तो काँग्रेसचा असो महाआघाडीचा असो, मी त्याला मतदान करू, हे मला विशेष चांगलं की लोकांच्या असे प्रत्येकात येत असेल तर याच्यामध्ये बीजेपी कमी पडला आहे आणि शंभर टक्के कमी पडला आहे असं दिसतं.
परंतु मोदी साहेबांनी खूप मोठा विश्वास टाकलेला आहे. मोदी साहेबां म्हणजे केंद्रीय मंत्री असल्यामुळे खूप कामं झाली असं पण ते दाखवत आहे.
<laughs> हवेवरच्या बाता आहेत ना, ग्राउंडला काय आहे, ग्राउंडला काय. मध्यंतरी महाराष्ट्रामध्ये दोघं उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक जिल्ह्याचा दौरा करून तोच केला ना. जे मागच्या योजना आहे त्याला नाव बदलायचं आणि आम्ही देतो असं दाखवायचं. घरकुलांचा विषय आता मग अशी बोललो, कोण तुम्ही बघितलं असेल, ऐकलं असेल, मी पण ऐकलं की तुम्ही आज सुद्धा घरकुलांचा आकडेवारी सांगताना सांगा पंचवीस हजार देऊ, पन्नास हजार देऊ. इथे गावातून फक्त सातशे सहाशे लोकांचे फक्त अर्ज गेलेले आहेत. म्हणजे जिल्ह्याला टार्गेट पंचवीस पन्नास हजार सांगा तर एका गावातून पाच सहाशे लोकांना देऊ शकत नाही तुम्ही. तर ही सांगणं आणि प्रत्यक्षात करणं हे मोठं आहे. ते फक्त कागदावर बोलतात, आकडेवारी सांगतात, पण गावात काही मिळत नाही आणि हा लोकांचा रोष आहे. म्हणून मी मगाशीच बघितलं की यावेळेस तो समोरचा कोण आहे त्यांचं काय आपल्याला काय घेणं नाही. ही जनता यावेळेस आघाडी महाआघाडीच्या बाजूने आणि काँग्रेसच्या बाजूने एवढंच या ठिकाणी सांगायचं.
आता अलीकडच्या काळामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा खूप मोठा गाजला होता आणि खूप मोठे मोर्चे देखील निघाले होते, परंतु त्याच अनुषंगाने धनगर समा धनगर आरक्षणासाठी धनगर समाज आग्रही होता का एस टी कोट्यातून आम्हाला आरक्षण द्यावं, त्यासाठी आदिवासींनी देखील नाशिक असेल, मुंबई असेल या ठिकाणी मोर्चे काढले, परंतु ते समोर आले नाहीत. मग यामध्ये कुठेतरी सरकार बॅकफुटवर टाकतंय, काय वाटतं आपल्याला?
मग तेच म्हणायचं की आपल्या माणसं आहे, आपली राखीव जागा आहे, आपण त्यांचे खासदार आहोत, मंत्री आहोत, त्यांनी पुढे यायला पाहिजे. म्हणजे सगळ्यांना कळून चुकलं, या तिथे येत नाही, पाठिंबा देत नाही, तुम्हाला मदत करत नाही, म्हणजे ते आपल्या बाजूने नाही, ही भावनिका सगळ्या जनतेच्या मनात तयार होऊन गेले. एकही रुपयाची मदत, एकही पत्र, लेखी पत्र किंवा त्यांनी धनगराच्या बाजून दिले नाही, त्यांच्या बाजूने दिले पण आपल्या बाजूने दिले नाही, असा त्याचा अर्थ होतो. अरे ह्याला आरक्षणाविषयी हा प्रत्येक समाजाला, जाती धर्माला मागायचा अधिकार आहे, मराठा असो धनगर असो, पण धनगरांना जर साडेतीन आणि ती जात आहे, आम्ही जमातीमध्ये म्हणतो, त्या त्यांच्या जातीला साडेतीन टक्के स्पेशल असेल, आम्हाला पंचेचाळीस जमाती म्हणून आम्हाला सात सात टक्के, आमच्या पंचेचाळीस जमाती त्यांची एकाच जातीला साडेतीन टक्के, त्यांना दहा टक्के द्यावा, पंधरा टक्के, आमचं काही म्हणणं नाही.
बरोबर, बरोबर.
विशेष मराठी समाजाचे गरीब बिचारे असतील त्यांना द्या, आमचं काही म्हणणं नाही, पण आमच्या ताटात ताट आहे त्याची इतकं रिकाम आहे, आम्हालाच त्याचं अजून पोट भरत नाही, आमच्या ताटलाच आम्हाला प्रत्येकाचं हिसका हिसकी चालली, अजून आम्ही दुसऱ्या आमच्या ताटामध्ये कसं बसू, हा मोठा प्रश्न आहे.
शेवटचा प्रश्न, महायुतीकडून दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार कोण असणार?
नाही, महायुतीचं तर डिक्लेअर झालेलं आहे भारतीय महाविकास आघाडीमध्ये अरे जर माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण असतील तर लोकांच्या आजच तयारी ते आजच विनय असं लोक म्हणायला लागले, पण बघूया आता.
सॉरी, महाविकास आघाडी. पण ते पण तर बीजेपी मध्ये होते,
ते आता ना भारतीताई आज एनडी महाआघाडीमध्ये तिथंच निवडून आला, आज लोकांच्या बीजेपीला मत नाही, भारतीताई आम्ही म्हणणार नाही, आज बीजेपीला मतदान नको, पक्ष म्हणून नको, ही लोकांची मानसिकता तयार झाली.
म्हणजे पक्ष म्हणून मतदान
त्यामुळे ते काँग्रेस असो, डावे असो, एन सी बी असो, कोणीही असो त्या महाआघाडीमध्ये कोणीही असो, त्यांना लोक मतदान करणार, म्हणजे बीजेपी म्हणून नाही म्हणतात लोक. त्यामुळे महाआघाडी आज एक पर्याय आता लोकांसमोर दिसते आणि मला हे बोलण्यातून ते वाटलं, त्यामुळे तुमचे पुन्हा खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद चौरे साहेब. आपण जर बघितलं तर खूप मोठा रोष या ठिकाणी व्यक्त होताना आपण बघतो आहोत. कळवण तालुक्यात या ज्या गणोरे गावामध्ये आपण पोहोचलेलो आहोत, माझ्या पाठीमागे ही जी मंडळी उभी आहे, सगळे तरुण उभे आहेत, ज्येष्ठ नागरिक देखील उभे आहेत. बेरोजगार तरुण या ठिकाणी त्यांनी बेरो बेरोजगारीसाठी आम्ही कसे झडतो झगडतो हे देखील त्या तरुणांनी बोलून दाखवलेलं आहे. म्हणून एकंदरीत या भाजप सरकारवर ते तरुण देखील मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त करत आहे. कुठलाही दगड आम्ही उभा करू त्याला आम्ही मतदान करू, परंतु बीजेपीला करणार नाही, अशी भावना त्या ठिकाणाहून समोर येताना दिसते आहे. त्या भारतीताई पवार ह्या आमच्या भगिनी आहेत, आमच्या समाजाच्या आहेत, परंतु आम्ही त्यांना विरोध करत नसून भाजप सरकारला आमचा विरोध आहे, भाजप पक्षाला आमचा विरोध आहे, असं एकंदरीत या ठिकाणाहून चित्र उत्पन्न होत आहे. महाआघाडीकडनं जो उमेदवार घोषित होईल तो कोणी असो, मग ते हरिश्चंद्र चव्हाण असतील माजी खासदार तरी देखील चालेल, आणि ते आजच विन झाले ते जर असतील तर, अशी देखील भावना या ठिकाणी समोर येत आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये ही चुरशीची लढत होणार हे मात्र आजच्या माध्यमातून आपल्याला निश्चितच म्हणता येईल. येणाऱ्या काळामध्ये दिंडोरी लोकसभा मतदारसंघात कशा कसा सामना पाहायला मिळतो, कशी रंगत पाहायला मिळते हे देखील बघणं तिथंच महत्त्वाचं ठरणार आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मी प्रकाश बागुल, कळवण.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.